बघा, डील झाल्याशिवाय सुरेश धस ज्या वेगानं पुढे गेले, ज्या वेगानं त्यांनी आका आणि आकाच्या आकावर हल्ले केले, ज्या पद्धतीनं त्यांनी काही कागद काही पुरावे पुढे आणले आणि अचानक ब्रेक लागला. आपण कोणाला भेटायला जातोय आणि आपण कोणासाठी भेटतोय, आपण कालपर्यंत कोणासाठी लढत होतो याचं भान त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. त्यांनी ठेवलं नाही. पण मी आधी सांगितलं की मला एका प्रमुख माणसानं आधीच सांगितलं, सुरेश धस माघार घेतील, त्यांची ती परंपरा आहे. एखादं मोठं डील ते पदरात पाडून घेतील आणि त्यानंतर ते शांत बसतील. तसंच झालेलं आहे. आता मी कॅमेरासमोर बोलणं मला आता योग्य वाटत नाही, पण एक फार मोठं डील झालेलं आहे.
नाही, पण राऊतसाहेब, हे डील राजकीय आहे की आर्थिक आहे?
दोन्ही आहेत, हे दोन्ही आहेत. आणि मी खरोखर त्या संदर्भात या लढ्यात जे उतरलेले आहेत, मग सुप्रियाताई सुळे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, अंजली दमानिया असतील, त्यांच्याशी मी या विषयावर बोलेन आणि मग आपल्यापर्यंत येईन.
नाही, पण राऊतसाहेब, धस असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणात त्यांना ट्रॅप करायचा प्रयत्न झाला.
कोणी केला ट्रॅप?
त्यांचं असं म्हणणं की ते अर्धा ते पाऊण तास भेटले, पण बावनकुळेंनी सांगितलं की 4.5 तास भेट होती, त्यामुळे हा सगळा गोंधळ निर्माण.
आपण असं आहे की मग बावनकुळे त्यांचे बॉस आहेत ना, ते म्हणतात देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे त्यांचे बॉस आहेत, मग त्यांच्या बॉसनीच त्यांना ट्रॅपमध्ये पकडलं का? मुळात इतकं मोठं प्रकरण सुरू असताना त्यांनी ह्या विषयावर कोणाला भेटण्यासाठी जावं हे पूर्णपणे निराधार आणि चुकीचं आहे. ट्रॅपमध्ये कोण पकडतं कशाला आणि का पकडतील ट्रॅपमध्ये? ज्या क्षणी तिकडे आकाच्या आका आले त्या क्षणी त्यांनी त्या बैठकीतून बाहेर पडायला पाहिजे होतं. ह्याला नैतिकता म्हणतात. आणि सांगायला पाहिजे होतं बाहेरून की माझ्या बाबतीत अशा प्रकारचा घात झालेला आहे आणि मला ट्रॅपमध्ये पकडण्याचा प्रयत्न झाला म्हणून मी इथून बाहेर पडलो, हे असं असं झालेलं आहे. हिंमत आहे? आता कशाला आक्रोश करताय?
नाही, पण फडणवीसांनी या भेटीचं समर्थन केलं, ते असं म्हणतात की राजकारणात संवाद असला पाहिजे.
बघा, फडणवीस हे गुन्हेगारांचं संवाद राजकारणात असला पाहिजे, पण गुन्हेगारांशी असावा का? ज्यांच्यावर आरोप आहे, ज्यांचा राजीनामा मागितला जातो खुनाच्या प्रकरणामध्ये, त्यांच्याशी संवाद ठेवावा असं जर काही कोणाचं म्हणणं असेल तर या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गुन्हेगाराशी राजकारण्यांना संवाद ठेवावा लागेल ना. गुन्हेगारी मोडून काढायची आहे ना. तुम्हाला खुनी आणि बलात्कारांना तुरुंगात टाकायचं आणि त्यांच्याशी तुम्ही संवाद ठेवा सांगताय. गृहमंत्र्यांना समजायला पाहिजे की ते नक्की कोणत्या प्रकारची विधानं करतायत. त्यांच्याविषयी जो लोकांच्या मनात आदर आहे तो अशांना कमी होईल.
नाही, पण या प्रकरणात फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, त्यांचं असं म्हणणं राहिलेलं आहे की
हे टोलवाटोली करतायत, या कोर्टातून त्या कोर्टात बॉल टाकतायत. आम्ही लवकरच शिवसेनेचे सर्व नेते
हा.
हे बीडला जाणार आहोत. सर्व नेते, मी एकटा नाही, सर्व. आमचं काल एक बैठक झाली, त्यात ठरलं की आपल्याला बीडला जायचं आणि त्यानंतर आम्ही गेल्यावरती माननीय उद्धव ठाकरे तिकडे येतील. पण आम्ही देशमुख कुटुंबाची भेट जाऊन घेणार आहोत, कारण आम्ही वाट पाहत होतो. आम्हाला असं वाटलं की ज्या पद्धतीनं सुरेश धस किंवा इतर सगळे प्रमुख लोक या विषयाला आवाज उठवतायत, वाचा फोडतायत, संघर्ष करतायत, पण हा सगळाच एक घोटाळा आणि घोळ होता आल्यामुळे आम्हाला असं वाटतंय की ही वेळ आहे की शिवसेनेला आता ह्या विषयात लक्ष घालावं लागेल. आम्ही एकत्र घालू वाटल्यास काल सुप्रियाताई सुळे सुद्धा जाऊन आल्या, इतर नेते जाऊन आले, कारण आता देशमुख कुटुंब हे खऱ्या अर्थानं निराधार आणि पोरकं झालेलं आहे. त्यांची फसवणूक झाली आहे, त्या दोन लहान मुलांची, त्या विधवा पत्नीची, त्या आईची फसवणूक झाली आहे, ही आमची भावना आहे.
तानाजी सावंत.